खरंच करतात.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी ही जी पत्रकार विशेष पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेचा हेतू सगळा आपल्याला माहीतच आहे. या ठिकाणी एक भारतीय जनता पक्षात आज एक विशेष प्रवे प्रवेश आपण कर करून घेत आहोत. तर त्या मी विनंती करतो मान्य अध्यक्षांना की आपण ते प्रवेश प्रवेश या ठिकाणी त्यांना प्रवेश द्यावा. या ठिकाणी श्री जय किशोर घोडे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश करतो.
हम तुम्हारे साथ हैं.
तून नगराध्यक्ष आणि तेरा प्रभागातून सत्तावीस नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मुलाखती संपन्न झाल्या. या सर्व मुलाखती संपन्न होत असताना आमच्या कोर कमिटीच्या माध्यमातून जी या ठिकाणी चर्चा झाली त्यामध्ये प्रामुख्याने पुणे जिल्हा कोर कमिटी असेल, जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीचे प्रभारी केंद्रीय राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाच्या बरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय रविदादा चव्हाण, महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रमुख राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आमच्या नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या संदर्भात राज्याच्या पातळीवर त्या ठिकाणी या संपूर्ण यादीच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करत आहोत. या चर्चेच्या माध्यमातून उद्यापर्यंत प्रदेशाच्या संमतीने राज्यातील येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने मावळ तालुक्यातल्या आमच्या लोणावळा नगर परिषद असेल, तळेगाव नगर परिषद असेल, वडगाव नगरपंचायत असेल, या ठिकाणच्या आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे त्या ठिकाणी प्रदेशाच्या मान्यतेने त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. त्याची प्रदेशाच्या वतीने या संदर्भात आमच्याशी चर्चा झालेली आहे आणि लवकरच ही यादी ही प्रदेशाच्या वतीने जाहीर झाल्यानंतर आपल्या माध्यमातून ती त्या ठिकाणी आम्ही जाहीर करू. धन्यवाद.
अ, अ, आपण जरी आपण जरी सांगितलं असेल की अ, यादी उद्या अ, प्रदेशच्या माध्यमातून जाहीर केली जाणार आहे, परंतु येथील स्थानिकांना ती जी नावं आहेत ती समजणं आवश्यक आहे. ते तुमच्याकडनं स्थानिक पातळीवरती पुन्हा पत्रकार परिषद घेऊन ती जाहीर केली जाणार आहे का उद्या?
उद्या एकदा आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी आणि स्थानिक स्वराज्य संस्था प्रच्या माध्यमातून जे प्रमुख म्हणून आदरणीय रविदादा चव्हाण आणि बावनकुळे साहेब हे त्या ठिकाणी आत्ताच आम्ही पुजारी साहेब, सुरेखाताई आमचे अध्यक्ष, आम्ही एकत्र बसून चर्चा केली. वरतून त्या ठिकाणावरून एकदा संमती आल्यानंतर ही सर्व नावं आम्ही आपल्याला त्या ठिकाणी जाहीर करण्यासाठी आपल्या माध्यमातून करणार आहोत.
एक प्रश्न असा आहे की काल ताईंनी खुलासा केलेला आहे, पण आजही मावळ तालुका असेल किंवा लोणावळा शहर असेल, हे संभ्रमामध्ये आहे की राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र येऊन युती करून पुढे जाणार की स्वबळावरती लढणार आहे.
मी तळेगावच्या पत्रकार परिषदेत अत्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे की तळेगाव नगरपालिकेचा उमेदवार आमदार सुनील शेळके यांनी जाहीर केला. भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीत खऱ्या अर्थाने पहिल्यांदा कार्ड कमिटीची बैठक होते, त्यामध्ये एकमत होतं आणि मग प्रदेशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर होतं. आमच्या दृष्टीने तळेगावचं नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षाला मिळतंय म्हणून आम्ही स्थानिक कार्ड कमिटीने त्याला एकमत केलं. परंतु या संदर्भातला वरिष्ठ पातळीवरून निर्णय होईल असं त्या ठिकाणी मी सांगितलं होतं. त्या पत्रकार परिषदेत आमदार सुनील शेळके यांनी देखील परिषदेत आमदार सुनील शेळके यांनी देखील लोणावळ्याचा निर्णय हा लोणावळ्याच्या स्थानिक पातळीवर चर्चा करून होईल, त्यांनी देखील दुजोरा दिला होता. तुम्ही आजही ती पत्रकार परिषद पाहिली. शिवसेना शिंदे गट हे त्या ठिकाणी निवडणूक लढण्याच्या संदर्भात एकमत केलेलं आहे.
खरं तर
निवडणूक लढण्याच्या संदर्भात एक निवडणूक लढण्याच्या संदर्भात एकमत केलेलं आहे.
खरं तर नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये संभ्रमावस्था वाढत चाललेली आहे. आजही आपण जरी नावं फायनल करून प्रदेशकडे पाठवलेली असली तरी आपल्याकडनं ती जाहीर होत नाही. अशामध्ये नागरिकांना तुम्ही काय सांगसाल?
भारतीय जनता पक्षाची निवडणूक प्रक्रिया पहिली महत्त्वाची आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे राज्याच्या पातळीवर होणाऱ्या दोनशे बेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायत, मला वाटतं आकडा थोडा कमी जास्त होईल, दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायत या निवडणुकीच्या बाबतीत राज्यातून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार हे त्या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चार दिवसापूर्वी मुंबईला बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीत त्या ठिकाणी प्रदेशाच्या वतीने या ठिकाणी आपले उमेदवार घोषित करण्याचा निर्णय झालेला असल्यामुळं आदरणीय मुरलीधरांना मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आता संपर्क साधला आणि या संदर्भात आम्हाला प्राप्त झाल्यानंतर अंतिम यादी प्रसिद्ध प्रदेशाच्या माध्यमातून करण्यात येईल.
उद्यापर्यंत अध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल. धन्यवाद.
प्रक्रिया.
पाच तास गेले आमच्या याच्यामध्ये.
तुमच्या प्रेससाठी शेवटी नाव पण
आम्ही
संभाव्य नाव
संभाव्य नाव आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला काय
लाईव्हवाले.
नाही.
लाईव्ह चालू आहे का? बंद कर.
अगोदर अकरा नाव आहेत.
बंद आहे ना?
हा हा हा.
आता आता आम्ही कॅमेरे बंद केले, आता तुम्ही बोलू शकता.
हो हो.